हती कोण रे थंयसर? कोण रे ते? हे आमच्यात काय रे? होय रे हो. दंपार दिंपार हडे करतात का? काय करतात ता बघून यावया हा.
पानात नाही बरी बरी यो.
Sorry, sorry, sorry. एक, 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 एक. वा, एक केलं, एक केलं, चल.
ओडपी रे. हा.
वडपी दे. घे.
घे.
रा माझो आता.
काय मेल्यान पाना घातली शी.
हे बघ.
हा, घे.
दोघे नको. घे तिरी.
होय, होय, तुझा हात घे बाबा.
तू, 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 काळू आता, काळू. तू, तू.
अरे, अरे.
अय, अय, अय,
अय, अय, अय. ये बरं पटकन.
काय रे, करतात का?
बोलायलो कितक्याक तुका? बोलायलो कितक्याक तुका? 2 वाजता बोलायलो, कितक्याक गेले तू?
अरे, मा कामा थोडी असत बाबा.
बस, चल, ये.
बस, चल.
पत्त्याने खेळतात मरे. वाट चल, वाट, वाट, वाट बघूया, वाट बघूया.
दे, दे रे, सगळं घे, चल.
परत, परत चल, नवीन कर, नवीन कर.
काय हरतले, हरतले म्हणा, नवीन कर.
रा, माझो आता, रा, रा. रा, हा.
अरे, वडपी दी मरे.
असो कसं मारा रे कसला?
ए, ह्याच्यात काय असतं ना?
काय?
काय या खेळतात? कंटाळा येलो.
तुझ्या बरोबर मी आहे, काय खेळतात तू?
काय मग हे? काय असले गेम खेळतात? हो, हो. तुमका मी एक आयडिया सांगतो. ऐका, ऐका, ऐका रे. माझ्याकडे आयडिया.
काय?
काय?
माझो एक मित्र हा, काय रे? माझो एक मित्र हा.
कोण तो?
तो कोण तो तुका काय करूचा? ऐकान घे पहिली. माझो एक मित्र हा. तेका 20 ऐकान घे रे, ऐकान घे.
तो?
काय रे? ते 20 काजी दिले ना का तो पैसे दिता. मस्त पैकी चिकनाची पार्टी कर, तांबडो पांढरो रस्सो मस्त
खयचो तो?
हयचो एक तो माझो लागीचो मित्र हा.
अरे काजी चोरी आहे कोणाची तर?
कोणाची चोरी होते मी तुका सांगतोय मरे. घेऊच करायला गेलो नैतिक हा. त्याचे काजी चोरी हा. बा कितके काजी लागतं ते कवर तर नाही रो बाबा. काय त्याचेच काजी चोरी हा. बस चला ना तुमका.
होय.
अरे आय, तो दिवसभर काजी तर मेलेलो असता. करूया काय पुढला?
अरे तुका काय करूचा? मी सांगतोय खंय जावा. तुम्ही माझ्याबरोबर फक्त चला. पुढला पुढे काय तर बघूया. चला.
चला, चला, चला.
चला, चला, चला.
पैसे गावात नसले ना, तुका दाखवतो.
अरे गावतले तू बिया ते किती ये रे.
चल रे, त्याच्या भरोश्यावर चल.
अरे पत्ते तरी गोळा कर रे.
ही मेले अवनु काजीच लागांक नाही. काय रे देवा, म्हणजे गावातले पोर ते काय दवरनतच नाही. म्हणजे सगळे काजी धरतो लोकांचे आणि बघतो त्यांका रात्री हयसरच रवतोय, जमत नाही. फटके तो पडलो वाका यांच्या जाऊन यांचो बाई सत्य चल.
आवाज करू नको, काय रे? काजी पैसे होय तर आवाज करू नको. उगी राह. तू काजीत मेल्लो असता तू इथं, त्यामुळे उगी राह.
होय.
काजी असतो ना, माका माहित नाही.
अरे आवाज करू नको.
काजी पैसे होय तर हळू. बघले, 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 बघले. तू कसला गेला रे त्या? कोण रे, कोण रे?
कोण रे ता?
काहीतरी हा, काहीतरी हा.
काहीतरी हा. जाऊया, जाऊया.
बघले, काहीतरी गेला मग.
जाऊया.
या बहु चला का, बहु चला. चला, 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 ए, चला, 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 हळू, हळू.
बघतोय आता बाया कोण येतात काजी करून. सगळे सत्यानाश करून टाकले.
तू ह्यो मरे, नैतिक मरे तो.
हो, तो पण मरे थंय बसलो.
होय मरे.
अरे, तू सांगलाय का नाही ता? इथून म्हणून तू.
होय रे हो. तू आमका हे ते टपक, आमका टपत आहात होय सर.
आता मी मरे गेम खेळलो, भियेलेलो का मरे, मग पळालो तू.
पळालो मा, माझ्याकडे आयडिया. सुयशाक लावूया फोन. हा. आणि साडी घालून त्याका भिवूक सांगा.
Phone, phone,
phone, phone, phone.
Phone, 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 phone.
Cut कर, कट कर, कट.
नाही, नाही, नाही रे.
नाही, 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 नाही.
अरे हॅलो सुयश, हा पटकन ये, हय काजी नाही, नैतिकाच्या काजी नाही. होय, होय.
कपडे कोणी?
हा, एक साडी घेऊन ये धवळ्या कलरची. तुका पुढला काय मी नंतर सांगतो, तू साडी घेऊन ये फक्त.
हा,
हा, चल. चला रे, चला, चला, चला.
चला, जाऊया, बघूया, पुढे बघूया, चला.
ए, ठीक आहे, साडी. आता काय करतलं तर सांगा ह्याचा. हो, सगळं आणलं, सामान आणलं, साडी सकट. तुला सांगा काय करतलं तर.
सुयश, हती साडी तिया घाल आणि त्याका भियोया, बोरो भियान पळातलो तडे, लांब पळातलो, बघ काजी चोरूक मिळतले, भिया नको. हे जावे मन. भूतम प्रेतम संभारी रोग व्याधी समस्तई.
ये भिया हो गया.
रवी किरणाने.
आता भियते बघ का कसो तो रा. माझ्या जाव आहे आता.
पावडर लाव.
तोंडा कशी मार खायची.
आता
बापू आता मारू गेलो.
नाही, नाही, नाही. तो फटकन ना, फटकन ना. तुका तोंड. हा.
ओढ.
झाले बस.
ओ,
चला, जाऊया आता. चला, आता त्याका भिवूनच मारूया, चला.
ओम भगनी भागवत, ओम भगनी. अत्तराचे शिंपडे.
रे कोण हा? खरा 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 जाता रे. कोण रे? म्हणजे असं पळाला, देवा परमेश्वरा वाचय बाबा. अरे हो रे कोण? हयनी जवळ पळाला बरा. हा कोण रे? आता रे तो.
आता काय रे?
खालती
काय रे? खरंच पळाता मरे तो.
भियालो, भियालो,
भियालो, भियालो, भियालो. आता काही करूक गावले.
फाल्यां त्याका ताप येतो.
ताप येतो, 3 दिवस ताप असाच तो, देव बघतो आता.
कोण ठेवा काय रे?
ही भियालो, भियालो, हा.
भियालो, भियालो, भियालो.
सुयशान पॉवरफुल भियाला, काय डेंजर हा.
होय तर.
चला.
आता
ते त्याका बघूया, सुयशाक बघूया, चला, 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 हो. हो, काजी हाडून द्या, चला, चला.
भियालो काय रे?
होय रे, तो भियालो, तू थोडी गेलो, घरात गेलो.
काजी चोरी आता.
आता काजी चोरी, चला, जाऊया.
चला, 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 जाऊया, चला.
चला, जाऊया.
सत्यानाश झालो मेल्या माझो. तो भूत दिसला माका. जावे बाहेर, हा काय? हौशीच का वरान? बाबा रे. काय? काय मेला माका दिसला? काय मेला? देवा वाचय माका. काय ह्या केला मोठा काय ह्या? आईच्या गावात ह्या काय? अरे मुकुंद, मी पळा, पळा. काय माका? देवा, काय माका दिसला? देवा, वाचय. देवा. वाचय. देवा, काय दिसला माका? देवा, परमेश्वरा. देवा, वाचय माका. काय का बरं भियेले मरे हा. तुली, तुली.
भियालो काय रे तो?
मस्त भियाले मरे, काय केले ता.
होय, मा.
ए, काजी जमलेले आज.
काजी उद्या उद्या पार्टी करूया, काय म्हणतो?
फाल्यां काय प्लॅन करूया तो सांग. मस्त पैकी, हो, काय विषय?
गाडी काजी खेळले, चला जाऊया, फाल्यां पार्टी करूया.
फाल्यां काय, माझा मित्र, माझा मित्र पैसे येतो.
त्याचा काय तर बघूया पहिल्या घराकडे जाऊन.
जाऊ दे रे, आमका गावल्याची मतलब ना.
चला, जाऊया, चला.
चला, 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 जाऊया, जाऊया,
चला, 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 चला. चला, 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 जाऊया.